माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी मगाशीच सांगितलं की ते कसं वाढतंय आणि मागील वर्षाच्या 24-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार महसुली जमा ही जवळपास 49,939 कोटीनं वाढलेली आहे आणि ती बऱ्यापैकी वाढलेली, ती आणखीन कशी वाढेल याबद्दलचाही आमचा प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आणि विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीचे दोन स्तंभ आहेत. या स्तंभावर लोकशाही उभी आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून निश्चितपणे विजयरावांनी काही भाषणामध्ये चांगले मुद्दे मांडलेले आहेत, चांगल्या सूचना केलेल्या आहेत. त्यांना तितकाच सकारात्मक प्रतिसाद देण्याची आमची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्याबद्दल मी तुम्हाला ऐकवीन की प्यार करेंगे तो करोगे, प्यार करोगे तो प्यार करेंगे, हाथ मिलाओगे तो हाथ भी मिलाएंगे, गले मिलोगे तो गले मिलाएंगे, सितम मिलाएंगे, गले मिलाएंगे ना, सितम करोगे तो सितम करेंगे, हम आदमी है तुम्हारे जैसे, जो तुम करोगे वो हम करेंगे. अध्यक्ष महोदय, अरे आता बघा, आता चांगला मूड झाला तरी वाईट वाटतंय, काय कठीणच आहे बाबा. काय भास्करराव, त्यांचा माझ्यावर एवढा डोळे झाकून विश्वास आहे की ते म्हणतात, हा मी इथं अर्थसंकल्प मांडत असताना दुसरी पण महत्वाची कामं चाललेली आहेत, कारण राज्य झपाट्याने पुढे न्यायचं चाललंय. अध्यक्ष महोदय, आता ते तुम्ही त्या बघत त्या चष्म्यातनं बघता, त्याला मी काय करू. अध्यक्ष महोदय, काही सन्माननीय सदस्यांनी अंतरिम अर्थसंकल्प आणि अतिरिक्त अर्थसंकल्प याच्याबद्दल पण थोडासा ओहापोह सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी केला. पण एक गोष्ट खरी आहे, आम्ही पण त्या गोष्टीचा विचार केलाय. ह्याच्याकरता अध्यक्ष महोदय, भविष्यात या कार्यपद्धतीमध्ये बदल करायचा झाल्यास त्या सुधारित कार्यपद्धतीस विधानमंडळाच्या अंदाज समितीची मान्यता घ्यावी लागेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.